जोहेचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने साखरचौथ गणेशोत्सव सोहळा, महाआरतीला न्यू इंग्लिश स्कूल जोहेतील शेकडो विद्यार्थी उपस्थित. पेण तालुक्यातील गणेश मूर्तीचे हब असलेल्या जोहे गावात साखर चौथ निमित्त जोहेचा राजाची पाच दिवसांसाठी स्थापना करण्यात आली आहे. यावेळी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या कोल्हापूर न्यू इंग्लिश स्कूल जोहेतील विद्यार्थी आणि शिक्षक वर्गाच्या उपस्थितीत पहिली महाआरती संपन्न झाली. श्री गणेश चतुर्थीतील गणेशोत्सवानंतर पहिल्या संकष्टी चतुर्थीला विशेषतः पेण, पनवेल, उरण तालुक्यात घरगुती आणि सार्वजनिक स्वरूपात साखर चौथ गणपती सण साजरा केला जातो. दोन हजार तेरा साली स्थापन झालेल्या जोहेचा राजा प्रतिष्ठानतर्फे शालेय विद्यार्थी दत्तक घेणे, महिलांसाठी शिबिर, रक्तदान शिबिर आयोजित करणे आदी सामाजिक कार्य केले जाते. राजा प्रतिष्ठानतर्फे गणेश मूर्तीचे हब म्हणून ओळख असलेल्या जोहे गावात दरवर्षीप्रमाणे पाच दिवसांसाठी साखर चौथ गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.